तर राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अनुकूल आहे तसा मसुदा त्यांनी जरांगेंना दिला आहे. पण यामुळे ओबीसी नेते अस्वस्थ झाले. chhagan bhujbal यांनी या निर्णयाविरोधात दंड थोपटले.
मराठा समाजाला ओबीसीतून मिळणाऱ्या आरक्षणावर छगन भुजबळांनी आता हत्यार उपसलंय. याविषयी बोलताना त्यांनी 374 वाटेकरी ओबीसीत असल्याचं सांगितलंय. ओबीसींच्या 54% आणखी 20 ते 25% घातल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
374 वाटेकरी होते वेगवेगळ्या जातीचे, ते ज्यांना आम्ही सामावून घेतलं. आता 1000 वाटेकरी झाले, म्हणजे 374 वाटेकरी जे आहेत त्यांचा हक्क कमी होणार. ओबीसीच्या असलेल्या 54% आणखीन तुम्ही 20-25% जर घुसवले आणि ते पण बलदंड,
अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी जनतेमध्ये बोलण्यापेक्षा थेट कॅबिनेटमध्ये बोलावं. मंत्रिमंडळात जर त्यांचं ऐकलं जात नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, अशी उपरोधिक टीका प्रकाश आंबेडकरांनी केली.
त्यांनी पब्लिकली हे मांडण्यापेक्षा त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडावं आणि कॅबिनेटमध्ये त्यांचं म्हणणं जर ऐकलं जात नसेल तर त्यांनी मंत्रिमंडळातून ओबीसीसाठी राजीनामा द्यावा.
आंबेडकरांच्या वक्तव्याचा भुजबळांनीही आपल्या खास शैलीत समाचार घेतलाय. लोकशाही मराठीच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत बोलताना भुजबळांनी माझ्या राजीनाम्याविषयी इतरांनी काळजी करायचं कारण नाही असं थेट सांगूनच टाकलं.
त्याच्यामुळे काय फरक पडणार हे पण सांगावं. इथे राहून जी भूमिका मांडतोय, बाहेर राहून मी जी भूमिका जबरदस्तपणे मांडता आली असेल तीच जबरदस्तपणे इथे मांडतोय. हा, या सगळ्यांना माझ्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची काळजी का पडते आहे? त्याच्यापेक्षा जास्त काळजी जी आहे सगळ्यांना ह्या ओबीसीचं आरक्षण जातं त्याच्यावर पडली पाहिजे.
आंबेडकरांनी तर शरसंधान साधलं, पण पक्षातल्याच म्हणजे अजितदादा गटानेही भुजबळांच्या भूमिकेबाबत हात झटकले.
chhagan bhujbal साहेबांचा कुठेही ओबीसी समाजाच्या मध्ये कुणबी जे लोक आले त्याचा विरोध नाही, हे तत्व म्हणून समजून घेतलं पाहिजे.
त्यालाच उत्तर म्हणून पक्षाला आणि सरकारला माझ्यावर जी कारवाई करायची आहे ते त्यांनी खुशाल करावी, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लावून देणार नाही अशी ताठर भूमिका भुजबळांनी घेतली आहे.
मी सगळ्या गोष्टीला तयार आहे. तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त एकाच गोष्टीला तयार नाही की ओबीसी आरक्षणाला तुम्ही धक्के देताय, धक्का लावून काय त्याला मी तयार नाही. बाकी काय करायचं ते करा, माझं
पक्षाने कारवाई केली तरी?
ताबडतोब करा बाबा.
सरकारमध्ये राहून सरकारच्याच विरोधात बोलल्याने आणि पक्षात एकाकी पडल्याने भुजबळांची कोंडी झाल्याचं चित्र जरी दिसत असलं तरी ओबीसींच्या प्रश्नावर भुजबळांची भूमिका अद्याप तरी ठाम आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.